पंचर रे.
मॅटर झालंय, गाडी झाली पंचर. तर इथं काहीतरी विषय झालाय, ठोकाठोकी झाली वाटतंय ना.
फक्त भावांनो, जिम करा. आयुष्यामध्ये आपल्याला हेल्दी राहणं खूप इम्पॉर्टंट आहे. दादा, गाडी आली समोर आहे.
तर नमस्कार मंडळी, मी Dadu The Men तुमचं स्वागत करतोय आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.
Yes yes.
<laughs> आपण आता चेक करणार आहेत पाणी, नारळ घेऊन घे, चेक कर. घे ना, इथं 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 पाणी आता मगाशी.
इथे पाणी होता का?
बाबा उभा रे तू. इथं इथं पाण्यात उभा रे, उडतो बघ. तू घे ना, तू घे ना, तुझ्या हाताला पाणी आहे दादा. हे बघ.
अरे नारळामध्ये पाणी नाही पण
नाही, त्याच्यात पाणी नाही लागलं. हे बोटा उचलली, बोटा उचलली. ही पाणी आहे इथं.
लगेच चालू करायची पोरी.
कोणतं?
10 मिनिटं. अरे 35% चार्जिंग वाढणार.
आता बसल्या बसल्या काही काम नव्हता. हर्षल भाऊ बोलतो चल कुठंतरी जाऊन येऊ, फिरून येऊ. पोरांना फिरायला पण न्यायला पाहिजे. काय वाटतंय? बरोबर बरोबर बोलतो का मी?
ए मला नको चालू.
हा, तर आपला ड्रायव्हर आहे कुणाल शेठ. कुणाल शेटकडं चावी देवा आता. हे कसं काय नवीन ड्रायव्हर आहे का? हेवी ड्रायव्हर आहे? लायसन आहे का तुझा? घे चल.
त्या या या व्हिडिओ नको घेऊ. येड्यासारखं नको घेऊ.
असं काय नसतं यार.
येड्यासारखं.
तर निघू आता आपण, बघू कुठं काय डेस्टिनेशन तर आपली फिक्स नाही. जसा रस्ता भेटेल तसाच निघू.
अरे माझा मोबाईल राहिला आहे, थांब जरा.
हे तर कोणाचा तरी मोबाईल आहे. हे बॅगी बिगी गाडीत ठेवल्यात. निघू आता आपण. ये काही गाडीच्या हे कोणाचा? What is this
हो, कुणाला नाही.
shit यार.
कुणाच्या आला कुणाला ब्लॉग मध्ये टाक.
तर थांबा जरा, आपण पुढे गेल्यानंतर परत भेटू.
दे ना.
मित्रांनो, आपण आलोय आता कोणाच्या दुकानामध्ये? तर मनीषच्या दुकानामध्ये.
Manish men's and kids wear,
Manish menswear and kids wear.
हे लागेल ना मग
बारीक पोरांना कपडा पाहिजे असेल तरी पण इथं या, मोठ्या पोरांना कपडा पाहिजे असेल तरी पण इथं या.
भाऊ, हे
फक्त लेडीजचं इथं काय नाही, कारण लेडीज त्याला बिलकुल आवडत नाही. आणि आमचा कुणाल, कुणाल मात्र छान आहे.
lovely.
वा वा.
लवली कुणाल ड्रायव्हर आहे का?
हे ड्रायव्हर आहे का तो आजचा?
बापरे.
हा,
आता
हे लागेल का आपल्या जिमसाठी?
जिम <laughs> साठी तुला जिम मध्ये येतोस का तू?
ते जाऊ दे, मुद्द्याचा बोल.
मुद्द्याचा काय विषय?
दे मला एक.
अरे आपण जाणार कुठे?
आपण जाणार आहे आज माळशेजला. आपण चाललो इकडे, पण नाव कसं सांगायचा? माळशेजचा.
मित्रांनो, विषय असा आहे, आता इंटरव्ह्यू चालू झालाय.
मयूरने जिम लावले.
मयूरनी जिम लावले. जिम लावतो तू?
व्हिडिओ बनवायला
रिअलिटी.
रियालिटी. जिम करत नाही मी जाऊन तिथं, फक्त व्हिडिओ बनवायचं.
हा, तर तुझा काय प्रश्न होता?
माझा काही प्रश्न नाहीये. प्रश्न विचारला मी,
काय?
मयूरने जिम लावली का
हा, आणि मग
व्हिडिओ बनवण्यासाठी असं.
लावले तुम्ही?
व्हिडिओ बनवण्यासाठी जिम फक्त भावांनो, जिम करा. आयुष्यामध्ये आपल्याला हेल्दी राहणं खूप इम्पॉर्टंट आहे. दादा गाडी आले समोर, गाडी आले समोर ना दादा गाडी टाकतो. वाट लावली असती दादाने आता.
गुलू भाऊ, आपण जिमला नाही चाललो.
काय एवढा रिस्क घेतो.
इथूनच इथून वॉर्मअप नको चालू करू. ही वस्तू तुम्ही अशी रेअर बघत असाल कुठं, याला बोलतात आवळा. काय बोलतात? आवळा.
आवळा
आवडत दुपारी इकडे बघा,
हा
टेस्ट एकदम क्लास.
हा.
आवडीचा पदार्थ आहे माझ्या.
10 रुपयाची चार घेतली, 2.5 रुपयाला एक पडला.
याचा वेगळाच.
नाही तुला मगाशी काय म्हणत होता तू छोटूचा?
अजून डिस्काउंट दिला.
काय अरे तुझा मग कशी हात अटकला असता.
कसं काय
बोललो छोट्यावर का विषय झाला काय?
त्यांनी काचवरती घेतली होती ना डायरेक्ट.
काय काय विषय
छोट्याची मान तुटाच्या पाहिजे.
म्हणजे काय झालं?
काय नाही रे, गुरुदादा नवीन गाडी घेतली,
हा
बाय?
रिवर्स घेत होते गाडी आणि मग नंतर छोट्याने टाकली मान रिवर्स घेण्यासाठी,
हा, म्हणजे माग बघायला.
मागे काय आहे का नाही?
माग बघण्यासाठी. कोणतं
अरे मागा असं झाला का गुल्लू भाई मागं बघत होता, मागं सांगत होता येऊ दे माग, येऊ दे माग. गुल्लू बाहेर घेतली काच होती मान, छोट्याची मान, छोट्याची मान अडकली.
आई शपथ.
ए, छोट्या ऊ करायला लागला. मला वाटलं झाला का छोट्याला, मला वाटलं मागे काय दगड आले का काय. मग तो छोट्याची मान अडकले.
ते जाऊ दे. एक दिवशी छोट्यांच्या घरी गेलो, छोट्या बोललो, गेलो घरी जरा चहा वगैरे पेलो मस्त.
हा.
छोट्याच्या मम्मीच बोलते माझा छोटा आला. वाट लागली असती अरे छोटू आज नसता जगात, माहितीये का?
गाडी घेतली तर दिवशी मेला.
लक्षात राहिलं असतं काय?
गाडीचा पहिला दिवस होता ना.
ए, आता छोट्या असला ना ब्लॉक नको बनवू. काय आता काम काम काढेल तो.
कुणाल
बाबा का
माझा छोटू छोटू चहा पण तोंड लावून नाही पेत, चहा पण चहा तोंड लावून प्यायचा असतो, वरून पितो चहा पण.
चहा पितो, चहा पितो.
आता नाही तो बरोबर ते चांगला ऑफिस आहे ना जरा, तिथे जरा काहीतरी वाटला पाहिजे. यो जागा छोट्या
छोटू छोटा छोटा.
छोट्या याची काय अडकली म्हणजे
याची काय अटकलं होतं मान छोट्या येऊ तो छोट्याची मान अटकली तिथे छोटू नुसता करीत होता हर्षल भाऊ, हर्षल भाऊ, हर्षल भाऊ.
चला भेटू आपण पुढं पुढं.
झाली पंचर रे.
इथं निघणं मॅटर झालंय, गाडी झाली पंक्चर. पंक्चर झालंय का हवा कमी झाली काय? आता वाटत लागली. छत्री आहे का? बघू थांबा. नाही, हो पण नाही. पुढचा बघ रे, काच खोल.
प्रँक.
सगळ्यांचा प्रँक झाले, तुम्हाला वाटलं का तुमचा प्रँक झाला?
सगळ्यांची हवा टाईट झालती, आमची पण हवा टाईट झालती.
रोडच तसं आहे.
ते बरं आहे, आमची पण हवा टाईट झालेली, पण तुमची पण केली.
ती बघा आपल्याला
ठीक आहे चला, देवाच्या कृपेने पंक्चर नाही पण
पण कसा होता प्रँक?
कमेंट मध्ये सांगा.
अरे मोरोशीला आहेत आपण, मोरोशी पोलीस चौकी.
त्यांनी बघितला पोलिसांनी डोळ्याखाली.
नाही नाही काय विषय नाही.
बघितलं होतं पोलीस डोळ्याखाली.
तुम्ही डोंगर बघा, डोंगर हा का, डोंगर दाखवतो तुम्हाला.
डोंगर पण आहे का इकडं? होणार आहे, ढग आहेत.
बापरे,
छान डोंगर आहे, डायरेक्ट ढगात डोंगर गेलाय. आता तिथं गडगडाट होईल.
तर मग हे ढग एकामेकाला हे होतं तरी मग हे नाही होत.
आला आला
नाही नाही, हे मिसळले तरी.
हे मिसळलेले ढग आहेत पण असतात, मऊ आहेत.
अरे तसं नाही, असं मऊ ढग आहेत.
याच्यावर मऊ मयूरच्या मांड्या आहेत.
नको. खल्लास कमी खल्लास.
एक काम कर, हे व्हिडिओ डिलीट करते.
पैसा आज आहे उद्या नाही, माणूस आज आहे उद्या नाही, आपण आज जगू उद्या मरू, काही कोणाला माहिती नाही.
पत्थर पण नाही फिरू नाही, पत्थर पण नाही फिरू शकत.
आजचा दिवस, आजचा क्षण, आत्ताची वेळ, आत्ता जगा.
100%.
थांब ना जरा, इथं सिरियस टॉपिक चालू आहे बाहेर.
ऐका, आयुष्याची मजा करा, पण आयुष्याची मजा झाली नाही पाहिजे.
मित्रांनो विषय असा झाला, जाताना नाही घरी नको, जाताना एक आजी दिसले.
चाललो घरी, जरा प्रॉब्लेम झाला.
आजीकडे बघून
मयूर भाऊक झाला.
लय विचित्र वाटलं, लय म्हणजे ना असं असं वाटलं घरचा कोणीतरी. ही बघा आजी.
काय का घरी कोण नाही का? घरी कोण नसते?
कितीला आजी?
आजी
आजी राहू दे, राहू दे आजी, राहू दे, राहू दे, नको पिशवी.
राहू दे, आजी ते राहू दे, राहू दे, राहू दे, नको. आम्ही फक्त याच्यातले ना 5 घेतो फक्त.
नाही नाही,
राहू दे, राहू दे,
घरी कोण कोण असतंय?
आता घरी जाता भाकर नाही काय नाही अजून काय पोटा नाही.
हा, हे भाकर आपली आहे ना.
राहू दे, राहू दे, बस. हे बघ,
डबा होता ना.
अजून पोटावर नाही तर त्या काय काय
येऊ उतरलो ना याला.
घरी जा, घरी जा, आराम करा आता इथं थांबण्यापेक्षा.
नाही आता घरी चाललं
हा घरी जा, आराम कर जरा.
जा घरी जा आजी.
म्हणून आता आता नाही आता घरी जायचं.
हा हा
आता माहीत.
ओरा 1.5 रुपये सामान म्हणजे आणखी या 50 रुपये.
चला आजी.
आता.
मित्रांनो, पाऊस बघू शकता तुम्ही, पाऊस किती आहे. तरी पण ती आजी बिचारी एवढ्या पावसामध्ये ते आवळा विकायला बसली होती. तिला मयूरनी मदत केली जरा, म्हणजे त्याच्याकडून काय होईल ते. आणि गुल्लू भाऊनी पण थोडीशी मदत केली. त्या आजीला सांगितलं आम्ही जा आता घरी. ती बोलते आता हे विकणार पण नाही, डायरेक्ट घरी जाईल. तर नाही तर काहीतरी विषय झालाय, ठोकाठोकी झाली वाटतंय. हे बघा, झाड तोडायला घेतलंय. आम्हाला वाटलं ट्रॅफिक काही ऍक्सिडेंट विक्सिडेंट झालाय काय. आले एवढा मोठा जुना झाड तोडायला घेतलाय, काही आहे का नाही? हो ना, इकडे आवणी झाली. अरे मयूर, हे कसा वाटत असेल आवणी करायला? ते बघ ना समोर. आई शपथ,
काय व्ह्यू आहे बाबा.
खरी मजा बोलतात याला. रायडिंग करत आलात ना, हीच खरी मजा आहे. चला भेटू आता गाडीमध्ये. आपली गाडी पण आलेली आहे या साईडला.
ते पण माकड.
कुठे?
होणार आहे माकड आहे खरोखर.
ही तू छोट्या, थांब थांब. हे आवाज दे छोट्याला. छोट्या, ए छोट्या, ये ये ये. मर मेल्या.
याला कोण आहे?
इकडे मंडळाची पोरं आहेत वरती.
साईडला होता, त्याला साईडला होते.
थांब ना, थांब ना, शिवा नको ते, नको चल, जाऊ दे, काय नाही.
वाखांडी झाली असती.
त्याला आवाज नाही टाकणार, गाणं टाकेल.
Wow, what a nice view bro.
कसा वाटतंय?
इथं कोणतरी जाल पेटवले.
पंढरपुरी आहे,
आहे माझा माय बाप.
काय?
पंढरपुरी आहे माझा माय बाप.
यो विठ्ठल माझे माऊली.
यो विठ्ठले माझे माऊली रे, माझे माऊली रे.
लेडलावरी
अरे निडलावरी,
लेडलावरी.
निडलावरी करो. हा.
ढ ढ असतो, ढ ढ
अच्छा अच्छा
ए, हे होता आपल्या इथे, हे होता रे, हे
ढ म्हणजे ढगाचा ढग.
अच्छा अच्छा.
दादू, हे होता.
हा ते नाही, पुढे बघ, चल अजून.
नो ब्रो, इथे माकड आहे.
दिस वन ना.
माकडाचा पिल्लू पण आहे.
पिल्लू बघ केवढूसा याला करा
बघा.
हा
बॅगी.
नाही, पुढं पुढं पुढे
तो कसा आहे?
अरे तो बघ ना केवढूसा भारी.
पुढे.
हे करा ते माकडाचा नाद नाही. आपण तुम्ही एक काम.
मित्रांनो, काय नजारा आहे! नजारा म्हणजे एक नंबर नजारा. तुम्ही काय ते स्वर्गा बिर्गात जाता, हे बघा. स्वर्ग म्हणजे अक्षरशः जन्नतच आहे बघा. आणि रायडर. आता आपण एक गाडीची व्हिडिओ घेऊ छानपैकी.
आता आपण याच्याखाली जाणार आहे का? याच्याखाली जाणार आहे.
गाडी धुवायला, गाडी धुवायला, गाडी धुवायला.
बाबा या बेकारच काम आहे रे.
काय झाट दिसत होता.
खतरनाक ग्लास नाही एकदम. आपण ना आता ही व्हिडिओ कलर ग्रेडिंग मध्येच घेऊ.
या ना वायपरला इथे व्हिडिओ बनव.
बालचा जा घरी. The waters, the falls and the
सिंधुदुर्ग कुठे आहे विकास?
लिहिलंय ना तिथं.
सिंधुदुर्ग आहे कुठे ते मला सांग. काय बोलायला काय रे?
अरे पण यो विषय कसा आहे बघ ना.
त्याच्या मागे दुर्गा असताना ते समुद्रात किल्ला असतो
हा.
हा, मग इकडूनच रस्ता आहे ना.
समुद्राला.
एका सिरियसला काय वाटतंय असं समोरचा नजारा बघून?
हा निसर्ग बसून असं वाटतं की दररोज संडेला इकडेच यावा, चांगला निसर्गाचा अनुभव घ्यावा. एकदम छान वातावरण आहे.
पण ते पोलीस
पोलीस पोलीस आपले मित्र आहेत, काही टेन्शन नाही घ्यायचं इथे. काही अडचण असल्यास फोन करा आम्हाला कधी पण, आम्ही सॉल्व्ह करून देऊ.
मयूर
एक
पैसा वसूल आहे ना?
संपला आयुष्य संपला. हा, उद्या मेलो तरी मला फरक नाही आता.
असं नको ना, हे काय दरवर्षी बघायला भेटेल, आयुष्य नाही परत परत येणार, त्याच्यामुळे आपण दरवर्षी बघू. हा? आता तुम्ही पण बघा. मंडळी, आपण इथं आलोय. त्या ठिकाणी आल्यानंतर मॅगी आणि चहा आणि एक कणस ते खाल्ल्याशिवाय मजाच नाही.
स्पेशल चहा येस, मजा नाही.
भाऊ, कधीपासून दुकान आहे तुमचा इथं?
आता मी मस्त सहावीला होतो तेव्हापासून 10-12 वर्ष आली ना, जास्त पण कमी नाही.
10-12. बाबा बाबा, कुठले आहेत तुम्ही?
आता आठवायला लागेल. हा करंजाचा वरचा तुम्ही करंजाळे काय
कुठले आहेत? हा काय चहा पण आहे, मॅगी पण आहे. मॅगी मस्त बनवायची घेतली दादाई. तिकडे चहा पण बनवता येत नाही. काय मॅगीची काय काय प्राइस आहे?
मॅगी 50 रुपये, 10 चहा 10 रुपये, मका 30 रुपये. बस का 2 महिने झाला.
हा 2च महिने न मग नंतर धंदा नाही का?
हा नंतर काय धंदा आहे मग, कामाला जायचं शेतात तिकडे तिकडे.
ते पण बरोबर आहे, पण 2 महिने असा धंदा होत असेल, 4 महिने निघत असतील.
नाही हो, आता पैसा कोणाला नकोय का दादा?
<laughs> बरोबर आहे ना काका?
हा हा
ठीक आहे, मग आपण आपला मॅगी वगैरे खाता खाता मागचा नजारा पण एन्जॉय करू. बघू शकता तुम्ही, हे बघा.
दादा आगीचा आणि उन्हाचा नाही, आगी आपला पाण्याचा आणि आगीचा नाद कधीच नाही करायचा.
मग आमचा कुणाल पण वाईट आहे, त्याचा पण नाद नाही करायचा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
अजून पण कसला तरी नाद असेल ना.
मित्रांनो, या अशा वातावरणात चहा प्यायला जी मजा आहे ना ती कशातच नाही. काय वाटतंय कुणाल, बरोबर आहे का नाही? हा 100%.
एक नंबर ना बाबा.
काय मयूर, बरोबर आहे ना?
चहा म्हणजे या वातावरणात
अरे पण व्हिडिओ बनवायचे तू काय आता ते नाही सांगतात तरी ऐकत नाही. व्हिडिओ बनवायच्या ह्याच्यात तुझा जर काही झाला तर आई बाप कोणाला जबाबदार ठरवेल? त्यांनाच ना. काही वाटतंय का नाही तुला? कुशाल जाऊन तिथं उभा राहिला तू. आवाज दे, आवाज दे.
काय सीन होता इथे रे?
इथं भिजा भिजी इथून उल्लू बा.
जा ना.
याच्या अंगावर केस बघ किती आहेत.
तू बोलतो भिजा रे.
तो मला आहे ना, तो इकडचाच
मी काय बोलतो तुझं?
अस्वल अस्वले अस्वले तो.
वाटतो, तो आपला अस्वल नाही, तो पहिल्याचा काल कुठला होता तो?
त्याचं की
अश्मयुग.
हा, त्या युगातला माणूस आहे तो.
हे दुकान आहे वागा, हे ढगच आहेत.
मग काय? अच्छा अच्छा.
आपण मगाशी बोललो होतो बघ, जे ढग डोंगराला टेकतात किंवा असं एकमेकांच्यात जातात, हे ढगच आहेत.
नाही मग ढगात असत ना ते.
ते पावसाळीच का ढग येतात खाली?
कुणाला दिसत नव्हता त्यात.
कशात?
ते ढग आलेत ना, त्याच्यामुळे दिसत नसेल.
आपल्या इकडे दुकान कशाला नाही येत? इकडे वरतीच कशाला असतो?
वरतीच असतो तो, म्हणून आपण वरती येतो ना.
तुला काला धुका बघा तर नेतो आमच्या चुलीकडे.
तो धूर असतो. ए धुराने धुक्यामध्ये फरक लय ना.
कसा काय?
मग धुरा हे बघ, धुक्यामध्ये खोकला नाही येत, धुरामध्ये खोकला पण येतो.
धूर आणि धुका मिळून धुरका होतो, धुरका.
धूर हा मानव निर्मित असतो, धुका हा नैसर्गिक असतो. ओ वाव.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
चिंगाय बोले.
हॅलो छोट्या, ये इकडे.
खाजो ना, खाजो ना.
आईला इकडचा धावाचा माझ्या
कुठे हे बघ, इथं पण एक बारीकसा तो बघ, तो बघ.
ए, लय भारी आहे रे.
ही बारीक बघ किती येतो ते बघ.
आईला तो बरं कसा बसला यार,
ए मोबाईल घेईल रे भाई, तू मोबाईल
आई शपथ,
यारा माद्या आहे तो, यारा माद्या.
खाली घे. अरे हे बघ इथे कसं आहे.
बारीक बरं कसा बसला.
एवढूसा होतो बघ.
ही याच्याकडे बारीक पिल्लू आहे.
ये बघ, ये बघ. आपण एवढं लांब आलो तरी पण इकडे माणसंच आहेत.
नाही, ही कुठल्या युगातली माणसं होती माहिती का? कुठला युग बोलला तू मग?
आत्मयोग.
अश्मयुग.
अश्मयुग. हा, अश्मयुगातली माणसं.
विकासचा विश्वास गेला, डायरेक्ट डायरेक्ट सीट बेल्ट लावला.
सीट बेल्ट लावलाय.
सीट बेल्ट नसेल लावला तर मग ते एअरबॅग्स पण ओपन नाही होणार.
सीट बेल्ट नाही बोलत त्याला, सीट बेल्ट बोलतात.
हा, आता कसं बोलला?
एअरबॅग्स ओपनच होणार नाही सीट बेल्ट
होत होत
होत्यात होत्यात.
लावला नाही तर. कुठून नाही निघू शकत,
इथून ये, इथून.
मी तिथूनच निघायला भेटला म्हणजे गाडी चमकली आणि
इथून नाही निघता येत का? आणि आपण तिघं कसं निघू? ते दोघं निघतील.
ते काही सांगते ना शनिवार.
झाला तर ते लॉक पण टाकता नाही येणार तुला, मोबाईल पण भेटणार नाही.
लॉग नाही, ब्लॉग.
ब्लॉग.
इथं पोलीस मामा आहेत.
चला आपण भेटला.
मामा
जेवले का काका? विचार ना त्यांना.
मामाही धरलाय कोणाला तरी.
धरला.
ते आता 700-800 लुटतील मस्त, पार्टीला जातील. काय
सीट बेल्ट लावला होतास म्हणून वाचलं ना.
हा खाली नाही आहे ना अजून.
खाली उतरलो काका आपण. आता कर ना पण.
तू काहीतरी बोलशील बंद केला का
मी काय बोलेल?
मग ते बंद करायच्या आधी काहीतरी बोल.
काय बोल?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा बोल, चला असंच बोलून टाक. बोल बोल.
मला बोलता येत असतं तर मी बनवला असता स्वतः.
हा, आता कसं बोलला?
मयूरला सबस्क्राईबची स्पेलिंग विचार ना.
वाट लावणार.
कसली सरप्राईज?
सबस्क्राईबची
कसली स्पेलिंग?
सांगितलं ना सगळ्यांना जेवायला देशील का?
जेव्हा दिसेल सगळ्यांना बोल.
सगळ्यांना जेवायला देशील का बोल.
आता बोलतो सबस्क्राईबची स्पेलिंग.
बोल. मी माझ्या मागे बोलतो का?
नाही नाही.
माझ्या मागे बोल ना बोल.
हा बोल.
SUBS CRIB.
SUV.
नाही बरोबर, काहीच चुकलं नाही, काहीच चुकलं, काहीच चुकलं नाही.
SUBSCRIBE, बरोबर आहे का नाही? काय ते जाऊ दे, इथं क्लायमेट आहे बघ.
मला मयूरची स्पेलिंग आहे रे.
दाखव जरा, समोर दाखव जरा.
हा, असं समोर बघा जा, व्ह्यू बघा जा सोडून तुम्ही आम्हाला बघत बसता.
भारी आहे हे, भारी आहे का ते भारी होता वरती का ते भारी होता, तरी पण तुम्ही हा व्ह्यू बघत बसला म्हणजे काय बोल.
तेच बरं तेच इथं आजोबांना टूर. वा, तर मस्त फोटो काढतोय इथं. लय भारी फोटो येतील. विकास काढतो तुझा फोटो.
नको.
आज मोठे फोटो काढायचा. म्हटलं की मामाशी त्याला आठवण आली त्याला.
Bingo bingo wiper.
Bingo.
Sorry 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 sorry, network गया था, नेटवर्क गया था.
जम्प केलं, पॅराशूट खोलतो तर बोलतो आम्ही वायफाय का तार हिलाव.
नोट्स केलाय बघ ना.
गागर घेऊन, गागर घेऊन, गागर घेऊन निघाली पाण्या गवळण, ठुमक ठुमक ठुम चालती गवळण.
Yes yes.
टुमकत.
घे ना कुणाल.
ठुमक ठुमक ठुम चालती गवळण मथुरेच्या.
डुमक नाही, टुमकत.
ज्या सुखा कारणी देव वेडावला, वैकुंठ सोडून संतान घरी राहिला, संतान घरी
हा, मस्त मस्त, शाबाश.
संता
राहिला.
संता सदणी नाही राहिला असं.
सजनी
हा तेच ते काहीतरी समज भावा, तेवढा ऍडजस्ट कर घे.
अरे तो अजून पत कधी चांगला गाणं कुठला बोलला नाही, एक शब्द चुकलाय तर त्याला तुम्ही बोलता. जाऊ दे. घ्या ऍडजस्ट करून, चला.
झाला.
आंधळी म्हणे भरतर मला शिर्डीला न्याल का?
शिर्डीला न्याल का, लंगड्या पायाला माझ्या पैंजण द्याल का?
ए अरे काय बोरे आंधळी चाललं तरी लंगड्या वयाला
काय अरे तू असा कसा करतोय?
न्याल का?
बोबडी मने भरतर मला शिर्डीला न्याल का?
हा
मने भरतर मला शिर्डीला
कोबडी म्हणे भरतर मला शिर्डीला न्याल का?
ए बोबडी मने भरतर मला शिर्डीला न्याल का?
न्याल का, मने भरतर मला शिर्डीला न्याल का,
कोबडी म्हणे भरतर मला शिर्डीला न्याल का?
बोबड्या वाणीला माझ्या माईक द्याल का? माईक द्याल का?
बोबड्या वाणीला माझ्या माईक द्याल का?
वाणीला माझ्या द्याल का,
माईक द्याल का?
बोबड्या वाणीला माझ्या माईक द्याल का?
टाळ्या वाजव ना, टाळ्या वाजव ना.
माईक द्याल का?
बोबड्या पाणीला माझ्या माईक द्याल का, माईक द्याल का,
बोबड्या वाणीला माझ्या माईक द्याल का? माईक द्याल का?
माईक घेऊन मंदिरी मी जाईन.
माईक घेऊन मंदिरी मी जाईल.
मी जाईन.
बोल बाबड.
बोबड्या वाणीन गुण बाबांचे गाईन.
बोबड्या वाणीन गुण बाबांचे गाईन,
माईक घेऊन मंदिरी मी जाईन. बोबड्या वाणीन गुण बाबांचे गाईन.
बोबड्या वाणीन गुण बाबांचे गाईन,
बोबड्या वाणीन गुण बाबांच गाईन.
तबल्याची साथ तुम्ही मला हो द्याल का?
तबल्याची साथ तुम्ही मला हो द्याल का?
तबल्याची साथ तुम्ही
ए तबल्याची साथ तुम्ही मला हो द्याल का?
तबल्याची साथ तुम्ही मला हो द्याल का?
मला हो द्याल का,
बोबड्या वाणीला माझ्या माईक द्याल का? माईक द्याल का?
बोबड्या वाणीला तुम्ही माईक द्याल का, माईक द्याल का, ये व्याकरण आहे का सगळं का
बोबड्या वाणीला माझ्या माईक द्याल का? माईक द्याल का?
हा थांब थांब थांब.
रामनवमीचा सण आला ओ आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला.
हा ला.
बोला ना पुढे.
बोल ना तू. अरे याच्यात जोरात असतो.
तो रिपीटच बोला ना.
नाही ना,
होळी राधा मी गवळ्या घरची,
हा हा, मला बाजारची, मला बाजारची
हा घे, चल आता कर सुरुवात, चल.
मला बाजारची, मला बाजारची लागली ओढना,
लागली ओढ, काना सोडणार वाट माझी सोडणार, काना सोडणार वाट माझी सोडणार,
काना सोडणारे वाट माझी सोडणारे, मला बाजारची ओढ लागली ओढ ओढ ओढ, मला बाजारची ओढ लागली ओढ ओढ ओढ, काना सोड काना सोड काना सोडणारे वाट माझी सोडणारे.
मला बाजारची ओढ लागली ओढ, काना सोड सोड सोड.
काना सोड माझी वाट माझी सोडणार रे.
परत परत.
दादू, ए दादू, विकास, विकास कुठल्या डब्यात आहे? हे बघ, यो का?
अरे आपला भाऊ तो बघा, बदकांची अंडी आहेत त्याच्याकडं. अंडी संपली का? किती आहेत आता?
तुला किती पाहिजे?
चामरुगाची अंडी आहेत अजून. कोणाला जर लागली तर होलसेल मध्ये आपला दादा देतो.
हा या,
जाऊ का?
Bye bye. हा बघ रे, मी जातो दुकानावरती, तू जातो धंद्यावरती, ते जातो त्यांच्या धंद्यावरती.
कामाधंद्याचा बघा आता आपल्या मयूर शेटचं दुकान बघून घ्या. इथं जर तुम्हाला चप्पल, शूज, सँडल काही पण लागू दे पावसात, इथं शेनवा नाका, हा शेनवा नाक्यावरून इथं समोर आपल्या भावाचा दुकान आहे. यो पॅप्स.
देखील लागत नाही रे.
हा चल बाय बाय. कुणाल शेट पण चाललाय. हे जातो ना बसला, बसला जातो ना.
बस गेली पुढं.
चला तर मनी गो आता आपण आता घरच्या रस्त्याला लागले रे मित्रांनो.
खेळायला लागला तर घरी.
निघू का? चला बाय बाय. चला आपण आता आपला प्रवास संपला, ते जातील आता. आता आपण इथून बाईक घेऊन थेट घरी. रस्ता क्रॉस करू दे, मेन रोड आहे. हा तर पब्लिक आपण आलो आता जिमला. यो जिमचा ओनर होतो वाटतो का तो बैल.
नाही नाही, लेग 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 लेग
असा विषय आहे, मला इथं थांबवलाय. यो बोलतो टकला करणार आहे बोलतो.
हॅलो ड्यूड, असं असं
हा
असं
असं केस कापणार तू, पण तू असं दिसणार नाही.
याच्या हरका नाही दिसत मला.
कधी कापणार आहे उद्या? एक काम कर ना, असं काप तर पैसे मी देईल. चल तू बोलशील ना केस काप.
150 मध्ये, 150 मध्ये.
एअरपोर्टला तर एअरपोर्टला
असं नाही कापणार.
असं कापून दाखव. चल
मी 150 मध्ये गिराईक.
ऐक ना गंमत, गंमत ऐक ना,
याशिवाय याच्यात पडला.
गंमत ऐक ना, ऐक ना, यांची गंमत ऐक ना तू.
काल जांभ्याला गेला, काल नाही फोन, काल फोन केलता.
तो मनोज फोन करतो, भाऊ कुठे आहे? हा आपलं एक काम आहे, तो करशील का? बोललो का तू कुठं आलाय? मी भंडारदराला चाललोय का, पण मला सांगितलं नाही का घेऊन चल. परत मयूर मेरे ऐक ना बाबू कुठे आहे? बोललो कामावरून निघलोय, घरी येशील का दुकानात थांबशील का? बोललो काय तू कुठं आलाय?
आता शिव अशात पडणार आहे.
मी चाललोय मालशेतला.
घरी झाला जा ना लवकर, मला व्यायाम करायला जा.
बाय बाय.
आता वर्कआउट चालू करू आपण. आपला वर्कआउट झाला ना का सरळ घरी जाऊ. तोपर्यंत तुम्ही जी काही व्हिडिओ होती ती बघितली असेल, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
कसं नाही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
ठीक आहे, चला बाय बाय.
बाय.